बोल. नमस्कार, आम्ही आलो आता म्हणजे माझ्या मुलाला शाळेत सोडवलं. घरात व्हिडिओच काढायला जमला नाही का, आता खूप घाई घाई झाली. बोल तू.
आता आतमध्ये गेला डुग्गू शाळेमध्ये, तर आता साडे दहाला बाहेर येणार.
शाळा दाखव. साडेनऊ ते साडेदहाच आहे नर्सरीला.
हा,
आता पहिल्यांदाच गेलाय. मला अं, म्हणजे वाईट वाटते म्हणून आम्ही इथंच बाहेर बसलो. तर एक तास इथंच बसणार आहे आम्ही, मग जाईल.
तरी पण रडला नाही आहे तो.
आता आज जाता तर नाही रडला, त्याला काही समजच नाही.
आत आता आतमध्ये न घाबरीन तो, आम्ही नाही दिसलो तो त्याला.
आता आतमध्ये तर ते जाऊन देत नाही का, तर खूप तिथं म्हणजे गेट वगैरे सगळं बंद केलेले आहे. आत नाही जाऊन देत अजिबात. आता काय माहिती रडतोय का काय करतोय.
Just these are regular points, तुम्ही फक्त लक्षात ठेवा.
सेटिंगची गरज नाही म्हणजे.
सो काही महत्त्वाच्या सूचना अशा आहेत. सगळ्यात पहिले जसं आज सोडलं मुलांना तसंच आम्ही रोज मुलांना घेणार.
सोड ना त्याला, खाली सोड ना. इकडे बघ त्याला, इकडे बघ डुग्गू, इकडे बघ. चल ना मग खेळ.
नमस्कार, तुम्ही तर बघितलंच की आज मुलाचा पहिला दिवस होता. सुदेश आणि मी गेलतो. सुदेशने कामावरून सुट्टी काढली होती का तर ते माझ्या एकट्याला ऐकलं नसता, म्हणजे जाऊस तर तर काही नाही रडला. आतमध्ये गेटाच्या आत गेला तरी नाही रडला. आणि गेट बंद करते ते, आत नाही जाऊन देत, दाखवत नाही तर आत मुल मुलं रडतेत का नाही. पण ज्यावेळेस घ्यायला मी आत गेले नाही का, ते सगळ्यांना आहे ना म्हणजे आत पाठवतेत मुलांचा नाही का घ्यायला आईवडिलांना. तर मी आत गेले तेव्हा तो रडत बसलेला. खूप मुलं रडत होते, सगळ्या वर्गात रडायचा आवाज येत होता. तेव्हा बघितलं मी तर तो रडत होता खूप. पहिल्या दिवशी रडला, दुसऱ्या दिवशी थोडासा कमी रडला, पण आता हळूहळू थोडं सवय होईल त्याला. का तर माझ्याशिवाय तो कधीच कुठंच राहिला नाही, अर्धा तास दहा मिनटंसुद्धा राहिला नाही. का तर दिवसभर माझ्याजवळच असायचं तो, म्हणून त्याला थोडंसं अवघड होते. पण होऊन जाईल आता सवय. आता शिकवायचं तर आहेच मुलांना म्हणून शाळा वगैरे, तर होते थोडासा त्रास त्याला, पण मला पण होतोय. मला म्हणजे नाही का असं कधी त्याला सोडून एकटं असं कधी राहिलं नाही, तर मला सुद्धा वाईट वाटत होतं. तर आता दोन दिवस मी उशिरा व्हिडिओ टाकते का तर माझं मेमरी फुल आहे, एकदम स्टोरेज फुल होतं आहे. मी खूप काय डिलीट करून करून मी व्हिडिओ टाकलेली आहे. तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा प्लीज, व्हिडिओला बघत जा आणि लाईक करत जा, आणि नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करत जा.
का तर मला व्हिडिओ काढायला जमत नाही, माझा फोन इतका खराब झालेला आहे, स्टोरेजच फुल आहे. म्हणजे किती खूप काय डिलीट केलं तरी पण स्टोरेज आहे ना काही कमी होतच नाही आहे. तर हे व्हिडिओ मी कसं तरी डिलीट करून थोडाच व्हिडिओ काढला आहे ते पण. तर तुम्ही सपोर्ट करा, मी लवकरच बघन नवीन फोन घ्यायचं बघल प्रयत्न करन, पण तोपर्यंत मी जसे पण व्हिडिओ काढते तसे तुम्ही बघत जा.